नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आज जो आपण व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे ते वीस एकवीस सप्टेंबरला जे आपली आमोशा येणार आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला काळजीपूर्वक जे फवारणी करायची आहे त्या संदर्भात आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट बघत आहात तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची जी आपण लागवड केलेली आहे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ला लागवड केली. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, जवळपास या प्लॉटला शेतकरी बंधूंनो एकशे दहा दिवस आपले आता अ, पूर्ण होत आहेत. म्हणजे आतापर्यंत जे पण याचं नियोजन आपण शेतकरी बंधूंनो केलं, याचे वेळोवेळी आपण व्हिडिओ दिलेले आहेत. जेव्हा जेव्हा प्रतिकूल परिस्थिती म्हणजे हळद वातावरणाच्या विरोधामध्ये हळदीच्या जेव्हा जेव्हा वातावरण तयार झाले त्यावेळेस आपल्या प्लॉटला त्याच्यापासून कशी सुरक्षा मिळावी या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ दिले. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने तसं नियोजन केले त्याच्या अशा सुदृढ पद्धतीने हळद आता अ, प्रत्येक शेतकऱ्याची आहे. पण सध्याचं जर वातावरण बघितलं म्हणजे जवळपास महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, पाण्यानं धुमाकूळ घातली. याच्यामुळं हळद रोगावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये करपा अ, रोग आलेला आहे. कुठं कंदमाशीचा सुद्धा प्रॉब्लेम आलेला आहे आणि अ, सडीचा हे दोन तीन आजारांना खूप मोठं अ, साम्राज्य घातलेलं आहे. आणि जमिनीतून न्यूट्रिशनचा अपटेक अतिशय खूप कमी प्रमाणात होत आहे. म्हणजे आता जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये ओलावा झाल्यामुळं पिकाला कुठल्या प्रकारचं न्यूट्रिशन खात न- खाता येत नाही आणि त्यामुळे झाडाची जी ताकद आहे ते अ, कमी झाली आहे. म्हणजे हळदीमध्ये पिवळसरपणा वाढला. या वातावरणामध्ये शेतकरी बंधूंनो आपली हळद अ, करपा सड या रोगाला बळी पडणं अ, साहजिक गोष्ट आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला यावर लवकरात लवकर जर उपाययोजना केली, वेळेत उपाययोजना केली तर आपल्याला याच्यामधून खूप मोठा भविष्यामध्ये फायदा होतो. आता तुम्ही जर सगळे जर प्लॉट बघितला शेतकरी बंधूंनो, एवढा मोठा पाऊस जरी होऊन सुद्धा अ, तुम्हाला हिरवीगार हळद आपली पाहायला मिळेल. याच्या मागेल कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा जेव्हा वातावरणातले बदल अ, झाले त्या बदलामध्ये पिकाला इम्युनिटी पॉवर कमी होणार, त्याच्यावरचा कुठल्या प्रकारचा स्ट्रेस वाढू नये या संदर्भामध्ये आपण जसे व्हिडिओ करून उपाययोजना केले त्यामुळं आपली हळद अशी सुदृढ पद्धतीने आजही वाढत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला जे फवारणी घ्यायची आहे त्याच्यामध्ये आपण जे पहिले कीटकनाशक घेणार आहोत अं, त्याच्यामध्ये केमलॉक्स नावाचं कीटकनाशक आहे. शेतकरी बंधूंनो, हे क्युनॉलफॉस नावाचं कीटकनाशक आहे, पंचवीस टक्के इसी फॉर्ममध्ये येते. याचं प्रमाण शेतकरी बंधूंनो आपल्या हळदीच्या अं, प्रकारानुसार म्हणजे अतिपिवळी असेल तर तीस मिली घ्या. आपण जे पण प्रमाण सांगतो शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, वीस लिटर पंपासाठी सांगत आहोत. याचं प्रमाण वीस लिटरसाठी तीस ते चाळीस मिलीच घ्या. अं, शेतकरी बंधूंनो, या आमोशाला आपल्या कंदमाशीचा काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून हे कीटकनाशक वापरायचं आहे. केमलॉकच्या व्यतिरिक्त तुम्हाला अलिकासारखं प्रोडक्ट घेऊ शकता किंवा अं, तुम्ही जे इतर एखादं जे कीटकनाशक आहे जे तुमच्या अनुभवाचं आहे, चांगलं कंदमाशीला काम करतंय असं एखादं कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. पण सध्या हळद खूप स्ट्रेसमध्ये आहे, म्हणजे आता अतिपावसामुळं तर तुम्ही जास्त हार्ड काही कीटकनाशक न घेता क्युनॉल फ्लॉसला जर एक वेळेस प्राधान्य दिलं तर खूप चांगलं राहील. कारण आपण जेव्हा जेव्हा औषधे सांगतो ते वातावरणाचा विचार करून पिकाला सहन होतील अशा औषधं सांगतो. तर आपण ह्याचं प्रमाण शेतकरी बंधूंनो वीस लिटरसाठी वीस ते चाळीस मिली घ्यायचं आहे. केमलॉक्स नावाचा हा प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण जे बुरशीनाशक घेणार आहोत, एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी करपा रोगावर बुरशीनाशक घेताना खूप घाई करतात, हाय मॉलिक्युल वापरतात आणि भविष्यामध्ये त्यांना जो हळदीवर जेव्हा करप्यावर खरं कंट्रोल करायचं असेल त्यावेळेस त्यांच्याकडे कुठलाही पर्याय राहत नाही. तर शेतकरी बंधूंनो, निव्वळ हलके औषध आता वापरू नका, लय भारी वापरू नका. आताही तुम्हाला सांगतो, जे मी औषध सांगतो या औषधानं तुम्हाला अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मार्केटमधल्या हाय मॉलिक्युल बरोबर रिझल्ट यासारखं औषध आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पैसे घालू नका, भविष्यामध्ये आपल्याला काहीतरी फवारणीसाठी पर्याय ठेवा. त्यासाठी कोरम कंपनीचं कॅप्टा सुपर नावाचं हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण घ्यायचं आहे ते वीस लिटरसाठी चाळीस मिली घ्यायचं आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो टेबुकोनाझोल सहा पॉईंट सात आणि कॅप्टन नावाचा जो स्पर्शजन्य घटक आहे सव्वीस पॉईंट नाईन असे दोन घटक याच्यामध्ये आले. म्हणजे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे टेबुकोनाझोल नावाचं आणि कॅप्टन नावाचं जे बुरशीनाशक आहे ते स्पर्शजन्य आहे. असं दुहेरी पद्धतीनं करपा कंट्रोल करते वेळी शेतकरी बंधूंनो तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरून कंट्रोल करू शकत ना. त्याला एक स्पर्शजन्य एक आंतरप्रवाहीचा जर जोड दिला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळतात. हे कमी खर्चामध्ये रिझल्ट देणारं प्रोडक्ट आहे कॅप्टा सुपर नावाचं आणि याचं प्रमाण एका लिटरसाठी दोन मिली घ्या. शेतकरी बंधूंनो, आम्ही जे जे औषधं सांगतो याचं सर्व कॉम्बिनेशन व्यवस्थित सगळ्या गोष्टी करून आणि वातावरणाचा विचार करून पिकाला सहन होतील अशा सर्व शेतकरी बांधवाच्या फायद्याची गोष्ट सांगतो. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत आपण या पिकाला एकही अँटीबायोटिक फवारणी केलेली नाही आणि आपण कोणाला सांगले नाही, पण आता पहिल्यांदा, कारण आता हळदीचे प्लॉट आपले खूप स्ट्रेसमध्ये आहेत, आपल्या पिकाचा इम्युनिटी पॉवर कमी झालेला आहे, बऱ्याच शेतकऱ्याची हळदी वाढलेली आहेत, तर त्या शेतकरी बांधवांना आता इथून एक अँटीबायोटिक घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, हे मृगधाराचं व्हॅलिन नावाचं प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये व्हॅलिडामायसिन तीन टक्के दिलेलं आहे. हे आंतरप्रवाही अँटीबायोटिक आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आतापर्यंत आपण बुरशीचा रेजिस्टन्स पॉवर वाढू नये म्हणून एकही अँटीबायोटिक वापरलं नाही, पण पहिल्यांदा आपण याचा वापर घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, याचं प्रमाण जे आहे ते एका लिटरसाठी अडीच एम एल, म्हणजे वीस लिटरसाठी तुम्ही पन्नास एम एलचा वापर करा. शेतकरी बंधूंनो, प्रत्येकाने आता अँटीबायोटिक घेण्याचा प्रयत्न करा. एकदम हाय मॉलिक्युल अँटीबायोटिक वापरण्यापेक्षा तुम्ही याचा जर वापर केला, आंतरप्रवाही अँटीबायोटिक असल्यामुळे तुम्हाला कमी खर्चामध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचा याच्यावर रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, आता याच्यानंतरचा जो विषय आहे तो म्हणजे मिनोरा. शेतकरी बंधूंनो, आता हे प्रोडक्ट जर बघितलं तर सुखकर्ताचे जेवढे पण कनेक्टिव्हिटीमधले फा फार्मर असतील किंवा शेतकरी असतील किंवा व्हिडिओ बघणारे शेतकरी, सर्वांच्या परिचयाचा अतिशय आवडीचं जे प्रोडक्ट म्हणतो फवारणीमध्ये ते मिनोरा नावाचं आहे. शेतकरी बंधूंनो, मिनोराची माहिती जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्याला आहे, पण जे शेतकरी नवीन व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी आपण थोडक्यात याची माहिती देण्याचा प्रयत्न करू. मिनोरा हे नेमकं काय काम करते तर शेतकरी बंधूंनो, आता हे जे आहे त्याचं खरं जे नाव जर बघितलं हे शेतकरी बंधूंनो मिनरल ऑइल आहे. म्हणजे ऑइल म्हणजे एक तेलाचा प्रकार आहे, पण तेल जर आपण पाण्यामध्ये डायरेक्टली जर टाकितलं शेतकरी बंधूंनो तर ते पाण्याच्या वर येते. पण हे जे मिनरल ऑइल बनवलेलं आहे शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये एम ई टी नावाची टेक्नॉलॉजी वापरली, म्हणजे मायक्रो इमल्सल्स टेक्नॉलॉजी नावाचं वर हे मिनरल ऑइल बनवलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, हे अशी एक टेक्नॉलॉजी आहे की हे पाण्यामध्ये हे तुमचं तेल एकजीव करून टाकते, म्हणजे पाणी आणि हे वर याला तरंगू देत नाही. तर याचा शेतकरी बंधूंनो याचा जे फायदा आहे त्याच्यासाठी संदर्भात सांगतो. आता उदाहरणार्थ हे पान आहे शेतकरी बंधूंनो, आता या पानावर जर समजा करप्याचा एखादा बीजांड आलेला आहे, समजा इथं स्पॉट तुमचा करप्याचा तयार झाला, तर हे जेव्हा करप्याचा इथं स्पॉट तयार होते तेव्हा याचे दोन प्रकारच्या बुरशा तयार होतात, एक फंगल इन्फेक्शन आणि दुसरं बॅक्टेरियल इन्फेक्शन, असे दोन प्रकारचे रोग तयार होतात. आणि जेव्हा पण आता हे स्पॉट तयार झाल्याच्या नंतर याचे जेव्हा पण याला हवा लागेल किंवा या पानाला थोडासा जरी धक्का लागेल किंवा वाऱ्याला लागेल, त्यावेळेस या करप्याच्या त्या स्पॉटमधून जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहेत, असा जसा आपला फुगा फुटतो त्या पद्धतीने असे याचे स्फोट होत राहतात बारीक असे. म्हणजे तुम्हाला जर एखादं पान जर करप्यानं जर दिसलं तर तुम्हाला जवळपास त्याच्या गोल रिंगणामध्ये बहुतांश झाडावर तुम्हाला करपा आलेला दिसतो. याचं कारण म्हणजे याच्यातले ते स्फोट असे फुगे फुटल्यासारखे फुटतात आणि याचे बीजांड त्या पानावर त्या पानावर असा असा प्रसार होतो. तर शेतकरी बंधूंनो, हा प्रसार थांबवण्याचं म्हणजे तुम्ही याच्यामध्ये जे बुरशीनाशक टाकले त्याचा बुरशीनाशक येतं पानावर चांगल्या पद्धतीने पसरते आणि मिनोरा जे आहे, मिनरल ऑइल्स आपलं जे आहे त्याच्यावर असं चांगल्या प्रकारचं एक लॅमिनेशन करते, म्हणजे आपण याला एकदम पॅकिंग करून टाकते या पानाला, खालच्या साईडकून आणि वरच्या साईडकून, असं दोन्ही पद्धतीने याला चांगल्या प्रकारचं एक प्रकारचं लेअर तयार करते. म्हणजे दुसरे जे बुरशीचे बुजांड आहेत, म्हणजे वातावरणातून जे पण बुरशीचे बुजांड या पानावर येतील त्याला याच्यामध्ये रुजू देत नाही आणि जे याच्यावर रुजलेले बीजांड आहेत याचा प्रसार होऊ देत नाही. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर जिथं तुम्ही फवारणी केली त्याला एका मार्कर पेननं तुम्ही असं गोल रिंगण मारून घ्या, तुम्हाला तिथल्या तिथं करपा थांबलेला दिसेल. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यातून जो प्रसार दुसरीकडे होऊ लागला तो जागच्या जागी थांबेल. शेतकरी बंधूंनो, इतके दिवस आपण या मिनोराला सांगितलं नाही, पण आता एक गरज आहे, कारण आता पिकं ट्रेसमध्ये गेले, आता पिकाचा इम्युनिटी पॉवर कमी झाले. प्रत्येक शेतकऱ्याने फवारणीमध्ये मिनोरा वापरायचा आहे. याचं जे प्रमाण आहे शेतकरी बंधूंनो, प्रति लिटर तीन एम एल, म्हणजे वीस लिटरसाठी तुम्ही साठ एम एल प्रमाण घ्यायचं. तुम्ही जे पण औषधं देताय ना त्याचं मधात शोषण सुद्धा वाढवण्याची प्रक्रिया खूप जलद गतीने होते आणि जास्त वाढून देते. या फवारणीमधलं अतिशय महत्वाचा घटक मिनोरा आहे, याच्याकडे लक्ष द्या. मी जे गोष्टी तुम्हाला सांगतो, एकदा शेतकरी बंधूंनो तुमचे पानं करपून गेल्यामध्ये जगातली कुठली टेक्नॉलॉजी अशी नाही की ते पान करपलेली जागा तुमची रिकव्हर करून देईल. शेतकरी बंधूंनो, हळद किती वाढली त्याच्यापेक्षा हळदीला पानं किती आले याच्यावर महत्वाचा विषय. एक पान जर तुमच्या हळदीला सुदृढ पद्धतीने शेवटपर्यंत टिकू शकले तर त्याच्यापासून तुम्हाला ऐंशी ते नव्वद ग्राम हळद मिळते वाळून, आणि जर एक पान करपलं तर तुमचे साठ ते सत्तर ग्राम तुमची हळद त्याच्यातून उत्पादन घटते. त्यामुळे तुम्हाला आता इथून पानं कसे सुरक्षित ठेवतील येतील याच्यावर विचार करा. एक लक्षात घ्या, हे एम ई टी टेक्नॉलॉजीवर काम करते, मायक्रो इमल्सल्स टेक्नॉलॉजी, आणि हे मिनरल ऑइल आहे. पण हे ऑइल असून सुद्धा म्हणजे तेल असून सुद्धा पाण्यात चांगल्या पद्धतीने घुलनशील आहे, कारण याच्यावर जे टेक्नॉलॉजी वापरली तशा पद्धतीने काम करते. अतिशय पातळ असा याच्यावर लेअर तयार करते, नवीन येणाऱ्या बुरशी याच्यामध्ये रुजू देत नाही आणि याच्यावर जे रुजलेल्या बुरशी आहे ते स्फोट होऊन दुसऱ्या पानावर याचा प्रसार होऊ देत नाही. याचं प्रमाण तुम्ही आवर्जून वापरा आणि ज्या शेतकऱ्याला माहित आहे त्यांना तर हे घे म्हणायचं काम नाही, पण आवर्जून तुम्ही आता आपल्या पिकाची गरज म्हणून मिनोराला तुम्ही आता या फवारणीमध्ये वापरा. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आम्ही जेव्हा पण फवारणीचे औषधं सांगतो, कुठल्या औषध त्या पिकाचे स्वतः रिझल्ट घेतल्याशिवाय, त्याची सगळी कॉम्प्लेबिलिटी पाहिल्याशिवाय कुठल्या गोष्टीची शिफारस करत नाही. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट येण्यासाठी आपण प्रॅक्टिसेस करून असे प्रोडक्ट सांगत असतो. तर शेतकरी बंधूंनो, याच्यानंतर जे आपलं प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये एक निओसिल नावाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, स्वरूप कंपनीचं पोटॅशियम सिलिकेट नावाचं प्रोडक्ट आहे. अतिशय कमी प्रमाणामध्ये उच्च दर्जाचं सिलिकॉन आहे. शेतकरी बंधूंनो, आता जर वातावरणाचा विचार जर केला तर पिकं अतिशय स्ट्रेसमध्ये गेली, म्हणजे अजैविक ताण प्रत्येक पिकावर हळदीच्या कमी जास्त प्रमाणामध्ये आहे. तर तो ट्रेस कमी करण्यासाठी, प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालवण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते आताचा जे हळदीवरचा पिवळेपणा आहे, अशा पिवळेपणामध्ये हळदीचे थोडा जरी सूर्यप्रकाश पडला तर पानाचा रोल होतो, म्हणजे पानं गुंडाळल्या जातात. हा प्रक्रिया न घडू देण्यासाठी म्हणजे आपली प्रकाश संश्लेषण क्रिया, फोटोसिंथेसिस क्रिया चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी निओसिल नावाचा प्रोडक्ट हे वीस लिटरसाठी शेतकरी बंधूंनो सहा ते आठ एम एल तुम्ही याचं प्रमाण घ्यायचं. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, याचा वापर तुम्ही आवर्जून करा. तुम्ही जर समजा सकाळी याची फवारणी केली आणि संध्याकाळचं जर जाऊन शेतामध्ये पाहिलं तरी तुम्हाला पानामध्ये तजेलदारपणा दिसेल, एवढं उत्कृष्ट दर्जाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा जेव्हा फवारणी करताय ना तेव्हा तेव्हा तुम्ही त्या प्रोडक्टची कॉम्पलेबिलिटी, कंपनीची क्वालिटी आणि पिकाची गरज या गोष्टीकडे लक्ष करून काम करा. आता बरेच शेतकऱ्याच्या शेतकरी बंधूंनो हळद प्लॉटला सड लागली. ज्या शेतकऱ्याला आपण अगोदर सांगितलं होतं की जमिनीमधून ब्ल्यू कॉपर आणि सीएसपी सोडायला, ज्याने नाही सोडलं त्यांना सड लागली. पण एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर वेळेत उपाययोजना केली नाही, वेळ चुकून उपाययोजना केली तर तुमचा काही फायदा होणार नाही. आता आपण या प्लॉटला सांगितलं एकशे दहा दिवस झालेत. आपण याच्या आधी सांगितलं होतं जेव्हा आपल्या प्लॉटला एकशे वीस दिवस होतील तेव्हा आपल्या हळदीचा स्टंप आणि फुटवा कोणता आहे ते ओळखू येणार नाही. आज जवळपास तशी परिस्थिती शेतकरी बंधूंनो उद्भवलेली आहे. आता हे बघू शकता शेतकरी बंधू, बघा आता आपल्याला थोडी हळद बाजूला फाकवावं लागली कारण मध्ये सूर्यप्रकाश येत नव्हता. हे बघा, हे स्टंप आहे शेतकरी बंधूंनो, हे स्टंप आहे आणि हे याच्यावर आलेला फुटवा आहे. हे बघा शेतकरी बंधू, हे आलेले फुटवे आहेत. हे बघा, हे स्टंप आहे. हे बघा, हे बघा, हे स्टंप आहे. थोडं मागं हे बघा, म्हणजे आज हे पहा, हा फुटवा स्टंप, हा फुटवे स्टंप, हे बघा, हे बघा, हे हे आज याला आलेली जाडे आणि आपल्याकडे दहा दिवस आहे शेतकरी बंधूंनो. दहा दिवसामध्ये आता बघू शकता शेतकरी बंधूंनो, हा फुटवा आहे, हा फुटवा आहे, हा पण फुटवाच आहे, हा फुटवा आहे. म्हणजे याच्या मागण्याचे कारण आता हे बघा, याच्या जे स्टंपची जाडी आहे तर हे अनेक दहा ते पंधरा दिवसामध्ये आपली सगळी व्यवस्थित अशा पद्धतीनं जाडी आली पाहिजे. बघा, हे बघा, असं शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा जेव्हा पीक प्रतिकूल परिस्थिती राहते तेव्हा तुम्ही त्याच्याकडे जर उपाययोजना केली नाही, वेळेत त्याच्यावर लक्ष नाही जर दिले तर तसंच राहणार. बघा आता तुम्ही तिकडे सुद्धा बघू शकता, म्हणजे पूर्ण प्लॉट जरी तुम्ही बघितला तरी सगळं एक समान अशा पद्धतीनं डेव्हलप झालेलं आहे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आता दादा आमोशाचा विचार करून जर लवकरात लवकर तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला भविष्यामध्ये येणारी कंदमाशी आणि करपा याच्यावर लवकरच अ, नियंत्रण मिळेल. नाहीतर आता हळद खूप स्ट्रेसमध्ये आहे. तुम्ही जर आता फवारणी जर चुकवली तर करपा आणि कंदमाशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येईल. आणि एक लक्षात घ्या, ज्या ज्या शेतकरी हळदीच्या प्लॉटला सड लागली, पाण्याचा वातावरणाचा विचार करून सडीची औषधं द्या. बरेच शेतकरी अशा पाण्यामध्ये सुद्धा सडीचे औषध सोडून देत आहेत. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला कमीत कमी सडीचे औषधं जमिनीतून दिल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस तास तरी कमी त्याच्यात पाणी नाही यायला पाहिजे, तर त्याचा काहीतरी फायदा होईल, नाही तर तुमचे पैसे फुकट जातील. आपल्या भागातल्या वातावरणाचा विचार करून, आपल्या त्यातला हवामान अंदाजाचा विचार करून अं, दोन दिवस तरी पाणी येणार नाही अशा हिशोबाने विचार करून तुम्ही सडीचे औषधं द्या आणि आपल्या पिकाचं संरक्षण करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.